Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आत्ता सध्या मार्गशीर्ष गुरुवार हे चालू आहे. चौदा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा चालू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार चालू झालेले आहेत आणि हे जे गुरुवार आहेत ते अकरा जानेवारीपर्यंत राहणार आहेत. प्रति गुरुवारी घरातील महिला ज्या आहेत त्या मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचं व्रत करतात आणि हे व्रत करत असताना बऱ्याच गोष्टी टाळायच्या असतात, करायच्या नसतात. बऱ्याच गोष्टी केल्यामुळे देखील आपल्या आयुष्यामध्ये चांगला बदल हा घडायला सुरुवात होतो, सकारात्मकता आपल्या घरामध्ये नांदायला सुरुवात होते. तर याबद्दलचीच आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत की आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार तर चालू झालेले आहेत, मात्र महिलांनी केस धुवायचे की नाही धुवायचे, धुतले तर काय होतील, नाही धुतले तर काय होतील, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ही जी महत्त्वाची माहिती आहे ती सर्वांनी ऐकावी एवढीच विनंती करून आजच्या माहितीला सुरुवात करते. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला पांढरं चंदन, हळद किंवा गोराचांचा टिळा आपल्या कपाळी लावायचा आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळी देखील लावायचा आहे. यामुळे आपल्या कामामध्ये जे काही अडथळे येतात ते अडथळे दूर होतात आणि आयुष्याला एक चांगली गती मिळायला सुरुवात होते. प्रति गुरुवारी तुमच्याकडून आठवडाभर म्हणजे या गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंत हा जो सात दिवसांचा गॅप असतो, आठ दिवसांचा गॅप असतो, या आठवड्यामध्ये तुमच्याकडून ज्या काही कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील, एखाद्याचं मन दुखावलं गेलं असेल तर अशा वेळी आपल्याला देवाच्या समोर म्हणजे आपल्याच देवघरासमोर बसून बृहस्पती देवांना विनंती करायची असते की ज्या काही कळत न कळत चुका माझ्या हातून झालेल्या आहेत, जे काही पाप झालेलं असेल, एखाद्याचं मन दुखावलं गेलं आपल्यामुळे, एखाद्याच्या डोळ्यामध्ये आपल्यामुळे जर पाणी आलं तर त्याचे देखील दोष लागत असतात, तर ते दोष नष्ट व्हावे यासाठी आपल्याला बृहस्पती देवांना तशी प्रार्थना करायची असते, विनंती करायची असते की ज्यामुळे त्या सर्व दोषांपासून, पापांपासून आपली मुक्तता ही होत असते. यासोबतच गुरुवारी आपण सोने, तांब्याची एखादी वस्तू मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही आवर्जून खरेदी करावी किंवा एखादी चांदीची वस्तू असू द्या, कोणतीही वस्तू जी शुभ वस्तू आपण जे म्हणतो तांबे, पितळ, चांदी अशा ज्या वस्तू आहेत, सोने, असं खरेदी केल्यामुळे काय होतं की आपण जे काही खरेदी करू ना ते चिरकाळ टिकून राहण्यासाठी मदत होते. यासोबतच ज्यांना हे करणं शक्य नाही अशांनी थोडासा गूळ आणि हरभरा डाळ देखील खरेदी करायची असते की ज्यामुळे घरामध्ये सुख आणि समृद्धी ही वाढीस लागायला सुरुवात होते.
या दिवशी धूप दीप आणि गुगुळाचा धूप हा आपल्या घरामध्ये फिरवायचाच फिरवायचा आहे. हा जो वास आहे, गुगुळाच्या धुपाचा जो वास आहे तो माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरी खेचली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहेत, मग अशा वेळी आपण केस धुवायचे का? तर नाही धुवायचे. तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही मंगळवारी धुवा किंवा बुधवारी धुवा, मात्र गुरुवारी केस धुवायचे नाही. चुकून माकून जर समजा तुम्हाला पिरियड आलेले असतील आणि गुरुवारीच जर तुमचा पाचवा दिवस असेल तर अशा वेळी तुम्ही थोडीशी हळद या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची चमचाभर आणि नंतर त्या पाण्याने तुम्ही केस स्वतःचे धुवू शकता की ज्यामुळे तुम्हाला कोणतेही दोष लागणार नाही, तुमचा गुरुग्रह हा कमजोर होणार नाही. कारण गुरुवारी केस धुतल्यामुळे काय होतं तर गुरुग्रह हा आपला कमजोर व्हायला सुरुवात होतो आणि गुरुग्रह हा कमजोर झाला की आपला विनाठाई पैसा हा खर्च व्हायला देखील सुरुवात होतो. यासाठी आपल्याला ती एक चूक कटाक्षाने टाळायची आहे. यासोबतच गुरुवारी एखादी नावडती व्यक्ती जरी तुमच्या घरामध्ये आली तरी देखील नाराज व्हायचं नाही. अतिशय आनंदाने त्या व्यक्तीचं स्वागत करायचं आहे, चहा पाणी विचारायचं आहे. आपण जे म्हणतो ना अतिथी देवो भव, एखादा शेजारी जरी तुम्हाला आवडत नसेल मात्र गुरुवारच्या दिवशी, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहेत, आपण व्रत करत असतो आणि अशा वेळी जर एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये आली तरी देखील नाराज व्हायचं नाही. गुरुवारच्या दिवशी घरामध्ये भांडण करायचं नाही, अतिशय शांतता राखायची आहे. कारण ज्या ठिकाणी शांतता असते त्याच ठिकाणी लक्ष्मी नांदते, लक्ष्मी येते, लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात ही होत असते. यासाठी आपल्याला आपल्या घरामधले वादविवाद कमी, जेवढे कमी करता येईल तेवढं करायचे आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येक घर म्हणजे जिथे घर आहे, जिथे माणसं आहेत तिथे भांडणेही होतच असतात, वादविवाद हे होतच असतात. मात्र ते टाळण्यासाठी काय करायचं आहे, ज्यावेळी आपल्याला वाटेल ना की आता वाद चालू होणार आहे, मग ते कोणत्याही गोष्टीवरून असो, अशा वेळी तुम्ही मौन मौन धारण करा. अजिबात कुणालाच काही बोलू नका. तुम्ही काही बोलला नाही तर साहजिकच वाद जो होणार आहे तो वाद टळू शकतो. यासोबतच प्रत्येक महिलेने गुरुवारी सकाळी उठल्या उठल्या आपला दरवाजा ज्यावेळी तुम्ही उघडाल त्यावेळी दरवाजा, मुख्य दरवाजा उघडाल ना, त्यावेळी दरवाजा उघडल्या उघडल्या श्री लक्ष्मी नारायणाय नमः, श्री लक्ष्मी नारायणाय नमः, श्री लक्ष्मी नारायणाय नमः हा जो मंत्र आहे तो तीन वेळा म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणत असताना आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि नमस्कार नतमस्तक व्हायचं आहे आपल्या उंबरठ्यावरती. हा एक उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे देखील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं हे आगमन व्हायला सुरुवात होतं. यासोबतच तुम्ही प्रत्येक गुरुवारी थोडीसं हळद आणि जे पाणी आहे ते हळद पाण्याने आपल्याला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा. आपल्याला जर अंगण असेल, तुमच्या घराला जर अंगण असेल तर तुम्हाला संपूर्ण अंगणामध्ये हे पाणी थोडंसं शिंपडायचं आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीला हळदीचा पाण्याचा सडा हा खूप म्हणजे खूप आवडतो आणि यामुळे देखील माता लक्ष्मी ही आपल्या घरी यायला सुरुवात ही होत असते. यासाठी आपल्याला हे करायचं आहे. आता गुरुवारी कोणत्याही मोठ्या ज्या वस्तू असतात म्हणजे जसं की आपल्या घरातील ब्लँकेट असो, सतरंजी असो किंवा आपण जे कॉट वगैरे ठेवतो त्याच्यावरती जी गादी असते त्याच्यावरती जे बेडशीट असतात किंवा उसुशांची जी कवरं असतात, पडदे असतात, अशा वस्तू धुवायच्या नाहीत. आपल्या घरातल्यांचे टॉवेल, अंग पुसायचे टॉवेल असतील, स्वेटर असतील, अशा गोष्टी देखील धुवायच्या नाहीत. कमीत कमी कपडे धुण्याचा प्रयत्न करायचा आहे. शक्यतो गुरुवारी कपडे धुवू नये. मात्र गावाकडच्या महिला ज्या असतात त्या रोजच्या रोज आपले जे कपडे आहेत किंवा जे काही त्यांचं काम आहे ते रोजच्या रोज त्यांना करायची सवय असते, त्यामुळे तुम्ही रोजच्या रोज हे करू शकता. मात्र गुरुवारच्या दिवशी जे तुमचे मोठे मोठे कपडे असतील असे धुण्याचे टाळा. गुरुवारी अजिबात धुवू नका. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर शनिवारी हे मोठे मोठे कपडे जर धुवायला सुरुवात केलीत तर तुमच्या घरामधल्या जे कुटुंबातले सदस्य आहेत त्यांचा शनिग्रह हा मजबूत व्हायला सुरुवात होईल आणि त्यांना शनीचा त्रास हा होणार नाही. राहू देखील त्रास द्यायचा कमी होतो या उपायाने. यासोबतच बघा, गुरुवारी आपण ज्यावेळी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मांडतो त्यावेळी जेवढी आपल्याला पूजेला जागा लागणार आहे की नाही, ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत तेवढीच जागा थोडीशी गोमूत्र शिंपडून किंवा पाणी आणि गोमूत्र शिंपडून हे स्वच्छ करायचे आहे किंवा थोडंसं तेवढंच थोडंसं शेण आणा एका पाटापुरतं सारवून घेण्या एवढं आणि तेवढंच सारवून घ्या. बाकी इतर घरामध्ये जास्त झाडझूड करायची नाही आणि फरशी लादी असं काही पुसायचं नाही, सारवायचं नाही. तुम्ही याच्याऐवजी बुधवारी आदल्या दिवशी तुम्ही ही सर्व साफसफाई करून घ्यायची आहे. आदल्या दिवशीच बुधवारीच तुम्ही तुमच्या घरामधल्या जाळ्या जळमटे काढून टाका, सारवून घ्या, स्वच्छ एकदम घर ठेवा की जेणेकरून गुरुवारी उठल्यानंतर तुम्हाला जास्त झाडझूड करण्याची म्हणजे गरजच भासणार नाही. आणि प्रति शनिवारी शरीराला सवय लावून घ्या की आपल्या घरातल्या जाळ्या जळमटे काढण्याची, आपल्या घरातला केर कचरा थोडासा असू देत, मात्र शनिवारी नियमच करायचा आहे की आपण प्रति शनिवारी कचरा हा घरातून बाहेर टाकायचाच टाकायचा आहे. बुधवारीच घर एवढं स्वच्छ करायचं की गुरुवारी कचरा जास्त निघालाच नाही पाहिजे आपल्या घरामधून. जेवढा कमी कचरा निघेल ना तुमच्या घरातून गुरुवारी तेवढी जास्त लक्ष्मी तुमच्याकडे यायला सुरुवात होते, तेवढा जास्त पैसा, धन. लक्ष्मी म्हणजे काय, नुसता पैसा आणि धन का, तर नाही. लक्ष्मी म्हणजे अष्टलक्ष्मी, जी आपल्याला वैभव प्रदान करते, जी आपल्याला घराचं सुख देते, जी वाहनांचं सुख देते, जी मुलाबाळांचं सुख देते, जे पतीचं सुख देते, जे संसाराचं सुख देते, जे सासू सासऱ्यांचं सुख देते, ही अष्टलक्ष्मी आहे. जी धान्याचं सुख देते, जे पैशांचं सुख देते. म्हणजे नुसता पैसा म्हणजे लक्ष्मी नाही, तर आपल्याला चारही बाजूने जे सुख देते ती अष्टलक्ष्मी असते. तर या अष्टलक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होण्यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. तर आजची माहिती मी बऱ्यापैकी तुम्हाला दिलेली आहे. यासोबतच तुम्हाला अजून एक सांगते, गुरुवारी जेवढ्या जास्त महिलांना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावता येईल तेवढा जास्त प्रयत्न करा. आवर्जून एखाद्याला हाक मारा, घरामध्ये बोलवा, हळदी कुंकू लावा, त्यांना चहा वगैरे द्या, त्यांना नमस्कार करा. यामुळे काय होतं की आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हायला सुरुवात होते. यासोबतच ज्या लहान मुली आहेत, ज्या कन्या आहेत, तुमच्या जवळ आसपास असतील तर त्यांना घरी बोलवा. त्यांना जे आवडेल तो असा एखादा पदार्थ खायला द्या किंवा एखादी वस्तू त्यांना द्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे त्या थोड्या जरी हसल्या तर ते हसू तुम्हाला दहा पटीनं देव पाठीमागं देत असतो. कारण ती कन्या म्हणजे माता लक्ष्मीचंच एक रूप आहे, नवदुर्गेचं रूप आहे की जे तुम्हाला शतपटीने तुमचं हसू, हसू म्हणजे काय, आनंद, जो तिला झालेला आनंद असतो तो देव तुम्हाला दहा पटीने आनंद पाठीमागे देत असतो. यासाठी आपल्याला गुरुवारी सर्वांनाच ही कामं करणे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. यासोबतच कमीत कमी पाच किंवा सात तरी केळी दान करायला सुरुवात करा. यामुळे देखील तुमचा गुरुग्रह हा खूप म्हणजे खूप मजबूत आणि स्ट्रॉंग व्हायला सुरुवात होतो. आणि ज्यावेळी गुरुग्रह मजबूत होतो त्यावेळी सुखी संसार जो आपण म्हणतो ना, तो सुखी संसार देखील आपला व्हायला सुरुवात होतो. तर आजची ही झालेली माहिती जी आहे ती स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.